नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हाला तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, आज आपण जसं की बारामती Horse शो या ठिकाणी आलो होतो. तर अ, या ठिकाणी खूप सारे भीमथडी घोडे आले आहेत, त्यांचा आज Horse शो होणार आहे. भीमथडी ही ब्रीड आता इंडिजिनियस Horse ब्रीडमध्ये एट Horse ब्रीड म्हणून आता ज- म्हणजे त्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि ती Horse ब्रीड जे ऑथोराईज Horse ब्रीड हे रजिस्टर झालेले आहे. तर आज अ, आपल्यासोबत एक अ, व्यक्ती आहे, त्यांचं सर्व डिटेल्स आपण त्यांच्या घोड्यांची जाणून घेणार आहोत. तर अ, सर नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
तुमचं एकदा नाव सांगा आणि कुठून आले ते सांगा.
रामा. पाटस.
अच्छा, आणि नाव काय आहे तुमचं?
रामा.
रामा. आणि किती घोडे घेऊन आलेत आता शो साठी?
सात आठ घेऊन आलो आठ.
सात आठ घोडे घेऊन आले.
हा.
अच्छा, एवढे घोडे सगळे तुमच्याकडे विक्रीसाठी असतात?
विक्रीसाठी किंवा घरी सांभाळायला.
हा हा हा. तर आता घरी सांभाळलेले किती आहेत?
घरी एक चार पाच आहेत.
चार पाच आहेत. अच्छा, आणि इथं सात आठ घेऊन आले.
हा, इथं आठ नऊ आहेत.
हा हा हा. तर काय काय मग उद्देश काय तुमचा इथं घेऊन येण्याचा? शो साठी तर आलेच तुम्ही.
काय शो साठी आलो आपलो फक्त.
हा हा. तुम्हाला आता तुम्ही तर खरेदी विक्रीचं करता.
करतो बरं, नाद आहे आपल्याला भीमथडीचा.
भीमथडीचा नाद आहे.
हा.
अच्छा अच्छा अच्छा. तर कोणते कोणते घेऊन आले दाखवा जरा.
हे काय ही ही लाईन आपली ही काय ही इथं.
हे पण सगळे तुमचेच आहेत.
हा.
अच्छा, तर आता हे भीमथडीमध्ये हे तर कलर हा येत नाही जास्त करून, ह्याचं काय उद्दिष्ट आहे म्हणजे थोडंसं सांगा.
हा. आपण पांढरा घोडा भरला होता होडीला, तेव्हा ही आलं होतं.
हा का? अच्छा, तेव्हा हे आलंय असं रिझल्ट.
हा.
अच्छा, तर आता कोणती घोडी तुमची ही?
ही पण आपल्यावालीच आहे.
हिच्याबद्दल सांगा थोडंफार माहिती.
हा बोला.
काय नाव आहे हिचं?
राणी.
राणी. आणि राणीचं वय किती आता?
दोन वर्षाची.
दोन वर्षाची.
हा.
अच्छा अच्छा. ही कशासाठी वापरली जाते आता स-
हे आपले बसायसाठी, शौकसाठी.
हा हा. एवढ्या हा कमी हाईटवाली घोड्यांचे बसायसाठी पण.
हा. हा, दमदार असतं भीमथडी म्हणजे काय असतं, चिखलात घाला काय घाला, आजार नसतो काय नसतो.
हा हा. अच्छा, थोडंफार अजून वैशिष्ट्य सांगा घोड्यांबद्दल, काय काय असतं त्याच्यामध्ये भीमथडीमध्ये?
भीमथडीमध्ये काय आहे, गुण चांगला पा असतात घोड्याचे, किंवा असं मोठे घोडे जसे आजारी पडतात ते बारक्यांना का आजार नाही काय नाही, डॉक्टर बघायला लागत नाही, काहीच नाही.
हा हा. काहीच नाही तसलं.
पावसात बांधले तरी काही होत नाही काय,
हा हा. म्हणजे ह्या भीमथडी जी असते ती मजबूत ब्रीड असते.
मजबूत असतात एकदम.
हा हा हा. ते बाकीच्या घोड्यांपेक्षा तर जास्त मजबूत असते.
हा, बाकीच्या घोड्यापेक्षा ही घोडे मजबूत असतात भीमथडी.
हा हा. आता तुमचा खरेदी विक्रीचा व्यापार आहे ना?
हा. हा व्यापार आहे खरेदी विक्रीचा, पण आपल्याला शौक आहे, आपण चार पाच घरी घोडे असतातच आपले.
हम्म हम्म. हो, ते तर माहिती आहे. तर तुमचा एकदा नंबर सांगा मला.
हा. बहात्तर एकोणीस पंचेचाळीस पंच्याहत्तर बारा.
हा. तर आता ह्या भीमथडीमध्ये काय काय बघितलं जातं? तुम्ही आता ज्यावेळेस घोडे खरेदी करता त्यावेळेस काय काय बघून घेता?
काय त्यांचे गुण बघावं लागते, देवमन सरणफुके असतं, काही चार भोवरे असतात, हसुडाळ असते, खोटोपट असते, किंवा गंगापाट असते, बालभोरीचे साप आहेत.
हम्म हम्म. अच्छा. बालभौरीचं सगळं बघून घेता. हम्म हम्म. आणि बाकी दुसरं जर प्युअर भीमथडी घ्यायचं असेल तर काय बघावं लागेल?
हेच गुण बघायचे, बाकी काय तेव्हा फक्त गुणच.
फक्त गुणच बघायचे. आणि त्यात मार्किंग वगैरे काय बघावं लागेल की आता हा भीमथडी आहे का कोणत्या ब्रीड आहे दुसरी?
मार्किंग काय नाही, फक्त भीमथडी म्हणजे अंगुठा मोठा असतो जरा घोड्याचा.
अच्छा, अंगुठा म्हणजे काय असतो ते दाखवून द्या एकदा.
हा. ही तब्येत असते ना जरा हाईट बाज असते आणि जरा मजबूत असते, आणि गावरान म्हणजे बारीक आलं.
हा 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 हा. अच्छा अच्छा. बारीक आलं का?
हा, दोन प्रकार आहेत.
दोन प्रकार आहेत का त्याच्यामध्ये? हा हा. अच्छा, ठीक आहे. आज काय वाटतंय तुम्हाला, को- किती घोडे जिंकतील तुमच्या इथे?
काय आता काय आता घोड्यांवर
तुम्हाला तरी काहीतरी अंदाज असेल ना तुमचा?
आता मस्त आलोय बरं, बघू आपण डिस्प्लेसाठी आणलेत खरं.
डिस्प्लेसाठी आणल्यात का?
हा.
अच्छा अच्छा, शो मध्ये नाही लावणार?
शो मध्ये नाही आलो, फक्त डिस्प्लेसाठी आणलेत आपण.
फक्त डिस्प्ले करायचं.
हा.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
चालतंय, हो, धन्यवाद.